उरणमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आजपासून म्हणजेच अकरा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केलं. हे उपोषण सकाळी साडेआठ वाजल्यापासून R K F J N P विद्यालय शेवा उरण इथल्या गेट समोर सुरू आहे. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी पाठिंबा दर्शवत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. यावेळी राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपोषणाची सुरुवात करण्यात आली. तसंच एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शेतकरी आंदोलनातील पंचहुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून दिवंगत लोकनेते दि बा पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आलाय. माजी विश्वस्त भूषण पाटील यांच्या हस्ते उपोषणाचा शुभारंभ सुद्धा करण्यात आलाय.
त्यांचं काय करायचं याचा आम्ही विचार थोडाफार केला.
प्रलंबित आहेत. तर या बाबतीत आज आपण इथे उपोषणाला बसले आहेत, तर आपली भूमिका काय आहे?
ह्या जे एन पी टी विद्यालयातले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी ह्यापूर्वी त्यांनी खूप चर्चा, अर्ज, विनंत्या सर्व केल्या, परंतु त्यांच्या ज्या कायदेशीर मागण्या आहेत त्या म तशाच पडून आहेत गेल्या सहा वर्षाहून जास्त. म्हणजे पहिली मागणी अशी आहे त्यांची की त्यांना आतापर्यंत सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग ह्याचे ॲरियर्स थकबाकी दिलेली नाही, त्यांचे त्यांना कुठल्याही प्रकारचे महागाई भत्ता दिला नाही. अशा त्यांच्या आर्थिक त्यांची फार मोठी मागणी इथं आहे. जे जी गव्हर्नमेंटने जी आर काढले त्याचं त्यांना बेनिफिट दिला नाही. तर हे फार मोठी जे एन पी टी प्रशासन आर के एफची ही चुकी आहे. आर के एफ सांगते आम्हाला पैसे मिळाले नाही, जे एन पी टीचे पैसे मिळाले आहेत, हे एक महत्त्वाची मागणी आहे. दुसरी, इथं जे रिटायरमेंट शिक्षक आहेत त्यांच्या अजून त्यांचे रिटायरमेंट बेनिफिट्स काय सर्व दिलेले नाहीत. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट टीचर आहेत ज्यांना तुटपुंच्या पगारावर काम करायला लागतं. अशा ह्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन हे आजपासून उपोषण सुरू झाले. त्यांचा निर्धार आहे कुठल्याही परिस्थितीत ह्या आमच्या अकाउंटवर आमचे जे कायदेशीर देण्यांचे पैसे आहेत हे जमा होत नाही तोपर्यंत आमचे हे आमरण उपोषण चालू राहील. या उपोषणाला सर्वांनी पाठिंबा देत आहेत. या भागातले संपूर्ण नेते मंडळी, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते सर्वांनी यांना पाठिंबा दिलेला आहे आणि हा जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहणार आहे.
लाल सलाम, लाल सलाम.